मित्रांनो, फक्त 2 मिनिटाचा हा व्हिडिओ आहे. 2 मिनिटांमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे की 38% महागाई भत्त्यानुसार आपल्या पगारामध्ये किती वाढ होणार आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी जे हिवाळी अधिवेशन आहे, या हिवाळी अधिवेशनामध्ये आपलं महाराष्ट्र शासन याबाबत 38% महागाई भत्ता करण्याबाबत निर्णय घेणार आहे. जानेवारीपासून आपल्याला हा महागाई भत्ता लागू होईल. ठीक आहे, तर या ठिकाणी पहा, 38% महागाई भत्त्यानुसार फक्त आपलं बेसिक जे आहे ते तुम्ही या ठिकाणी टाईप करायचं आहे. आता या ठिकाणी 39,200 हे माझं बेसिक आहे म्हणून मी या ठिकाणी टाईप केले. तुम्ही तुमच्या पद्धतीने टाईप करा. महागाई भत्ता 38% असेल. घर भाडं जे आहे ते मला या ठिकाणी 9 भेटतंय. तुम्हाला जर 18 भेटत असेल, 27 भेटत असेल ते तुम्ही या ड्रॉपडाऊन लिस्टमधून चूज करायचं आहे. प्रवास भाडं 1350 आहे. मेट्रोपॉलिटन सिटीमध्ये वेगळं असू शकतं, तुम्ही त्याप्रमाणे टाईप करा. तुम्ही जर दिव्यांग असाल किंवा इतर प्रकारचे भत्ते तुम्हाला भेटत असेल ट्रायबल एरियासाठी तर ते तुम्ही या ठिकाणी टाईप करायचं आहे. मला कुठल्याही प्रकारचा भत्ता मिळत नाही, 0 टाईप केलेला आहे. तुम्ही NPS धारक असाल तर येस म्हणू शकता, नसेल तर नो म्हणू शकता. ठीक आहे, मी NPS धारक आहे, येस म्हणून मी या ठिकाणी टाईप करणार आहे. तर यानंतर मित्रांनो आपण गो बटनावरती क्लिक करायचं आहे. गो बटनावर क्लिक केल्यानंतर तुमचा 34% महागाई भत्त्यानुसार मिळणारा तुम्हाला जो फरक आहे किंवा जो तुम्हाला पगार आहे तो या ठिकाणी तुम्हाला दर्शवला जाईल. 38% तो या ठिकाणी दर्शवला जाईल. अशा प्रकारे सर्व कॅल्क्युलेशन होईल आणि या ठिकाणी तुम्हाला जो फरक आहे की जो मला या ठिकाणी 1787 रुपये इतका फरक पडतोय. तुमचं जर बेसिक वेगळं असेल तर तुम्हाला या ठिकाणी वेगळ्या प्रकारचा फरक पडू शकतो. तर मित्रांनो, ही जी लिंक आहे, हे जे एक्सेलचं सॉफ्टवेअर आहे, या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, त्या लिंकवर क्लिक करा. लिंकवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे विंडो ओपन होईल. तुमचं बेसिक टाका. बेसिक टाकल्यानंतर तुमचा सगळा फरक किंवा जो पगारामध्ये पडणारा जो फरक आहे तो तुम्हाला या ठिकाणी हे सॉफ्टवेअर काढून देणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारचे भविष्यामध्ये आणखीन तुम्हाला फ्री सॉफ्टवेअर हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक आणि शेअर करायलाही विसरू नका. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. भेटूयात एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.